नमस्कार मंडळी, आज ना मंडळी आपण संध्याकाळच्या वाफाळत्या चहासोबत खाण्यासाठी मस्त कुरकुरीत क्वा स्वीट कॉर्न भजी बनवतोय किंवा मक्याचे भजी बनवतोय म्हणू शकता. अजिबात तेलकट होणार नाही. काही टिप्स आहे त्याच्यामध्ये, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे सगळ्यांनाच कळेल. वाफाळत्या चहासोबत मस्त गरमागरम कुरकुरीत भजी किंवा कोणताही पदार्थ खायला सगळ्यांनाच आवडतो. तर बघू शकताय मस्त असे भजी मी इथं रेडी केलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं मक्याचं कणस घेतलेला आहे एक, तर त्याला एक दोन भागामध्ये डिवाईड करायचं आहे. आणि आता याला दोन भागामध्ये डिवाईड करून झाल्याच्यानंतर किंवा कट करून झाल्याच्यानंतर आता आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घेणार आहोत किंवा कापून घेणार आहोत चाकूच्या साहाय्याने. कापूनच घ्या शक्यतो, दाणे वगैरे काढत बसू नका याचे, कारण दाणे काढत बसले की मग वेळ पण लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे तळ तळायला जेव्हा घेतो आपण ही भजे तर तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने नक्की कापूनच घ्या. तर आता कापून झाल्याच्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकताय एक मी मोठं बाउल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे याला. आणि आता इथं बघा मी कांदा कापून घेतलेला आहे. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आवर्जून सांगते कांदा घालण्यासाठी एक वाटी भरून गच्च मी कांदा घेतलेला आहे आणि कांदा पण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर कांद्याने खूप छान चव येते या भज्यांना. आणि इथं पाव चमचा इतकी हळद घालून घेत घ्यायची आहे. आता मसाले वगैरे काय मी जास्त वापरलेली नाही याच्यामध्ये, तुम्हाला दिसेलच याच्यामध्ये. तर इथं मी लाल तिखट टाकलेलं आहे एक दोन चमच्याच्या जवळपास, जिरं याच्यामध्येच टाकून घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे याच्यामध्ये धने पावडर जिरे पावडर टाकायची गरज नाही, तर याच्याऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकताय. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. गरम मसाल्यानं थोडंसं चव छान येते म्हणून मी इथं गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. अद्रक लसूण मी वाटून घेतलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्येच टाकून घेतलेलं आहे. आणि आता इथं ओवा घेतलेला आहे, हातावर थोडासा असं चोळून टाकायचा म्हणजे फ्लेवर खूप छान येतो त्याच्याने. खूप सारी अशी कोथिंबीर कापून घेतलेली होती मी देठासकटची, तर ते याच्यामध्ये टाकलेली आहे. कोथिंबीरनं पण खूप छान स्वाद येतो. तर आता इथं सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे मी एक दोन तीन चमचे, म्हणजे त्याच्याने कुरकुरीतपणा छान येतो आपल्या भज्यांना. तर आता इथं बघू शकता मी बेसन पीठ सर्वात अगोदर मी दोनच चमचे टाकून घेतलेलं आहे. दोन तीन चमचे तांदळाचं टाकलेलं आहे, दोन चमचे बेसनचं टाकलेलं आहे. पुढं चालून मी तुम्हाला बेसन किती लागलं ते सांगणारच आहे. तर सर्वात अगोदर आता हे बेसन टाकल्याच्या नंतर चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे लागू होईल. आणि जास्तच आता कॉर्न दिसत होते याच्यामध्ये, म्हणून मी इथं परत दोन तीन चमचे बेसनचं पीठ ला टाकून घेतलेलं आहे. हलकं थोडंसं पाणी टाकून याला घट्टसर असं भज्यांचं पीठ कसं कालवतो आपण तसं कालवून घेतलेलं आहे. घट्टसर कालवायचं आहे आपल्याला, जास्त पातळ किंवा भज्याचं पीठ जसं असतं तसं करायचं नाही, थोडंसं घट्टसरपणा आला पाहिजे याला. तर आता इथं मी तेल घेतलेलं आहे, कडकडीत गरम तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्याने सोडासुद्धा घालायची गरज नाही याच्यामध्ये. तर बेसन पीठ आपल्याला पाच ते सहा चमचे लागलेला आहे. बघू शकताय तुम्ही किती दाटसरपणा आलेला आहे या पिठाला, किंवा मी दाटसरपणामध्ये मळून घेतलेला आहे किंवा कालवून घेतलेला आहे म्हणू शकताय. तर अशाच पद्धतीने कालवून घ्यायचं आहे पीठ. आणि आता इथं बघू शकताय मी एकजीव करून घेत आहे हातानेच. जे आपण तेल तेलाचं मोहन याच्यामध्ये टाकलेलं आहे ते एकजीव झालं पाहिजे किंवा सगळ्याच पिठाला लागलं पाहिजे. असे गोल गोल किंवा वाकडे तिकडे आवर्जून सांगते मी, तर गोल गोल न सोडता वाकडे तिकडे भजे जर सोडलेत तुम्ही तेलामध्ये तर क्रिस्पीपणा खूप छान येतो या भज्यांना. तर बघू शकता मी तेल आता म गरम करून घ्यायचं आहे, मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे. दूर उठेपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं नाही. आणि तेल मस्त असं गरम झालं की मग याच्यामध्ये गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि भजे सोडून द्यायचे आहेत. भजे सोडल्याच्या नंतर मग गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे, मोठ्या गॅस करून मग याला तळून घ्यायचं आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय तेलात मावतीन इतके आपण भजे असे सोडून द्यायचे आहेत. तर संध्याकाळच्या चहासोबत वगैरे असे भजे खाऊ शकताय किंवा बनवू शकताय. झटपट होतात, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही या भज्यांना. मस्त लागतात, अप्रतिम चव लागते या भज्यांची. किंवा ताटाला लावण्यासाठी सुद्धा बनवू शकताय. मस्त अशी कुडकुडती थंडी आणि कुरकुरीत भजे असे भेटले की मस्तच लागतात. गॅसची फ्लेम मी वाढवून घेतलेली आहे भजे सोडून झाल्याच्या नंतर. हे प्रोसेस करणं गरजेचं आहे कारण तेलकट होणार नाहीत भजे. जर प लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर जर तळून घेतलात तर भजे एकदम असे तेलकट होतील. तर बघू शकता उलटपुलट करून आपण हे सगळे भजे ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. मस्त लागतात चवीला, नक्की ट्राय करा. उलटपुलट करून याला तळून घेणार आहे मी आता. मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे बघू शकताय. आता आपण भजी काढून घेणार आहोत. स्वीट कॉर्न भजे किंवा मक्याचे भजे आता रेडी झालेले आहेत. कुरकुरीत क्रिस्पीपणा आलेला आहे या भज्यांना. तर बघू शकताय मस्त असे भजे काढून द्यायचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.